महाराष्ट्र नाभिक महामंडळ, महाराष्ट्र नाभिक महामंडळ पश्चिम विभागीय आज बैठक इंदापूरला आयोजित केलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातले कार्यकारणी आणि भविष्यात जी काय समाजाबद्दल आणि बारा बलुतेदारांबद्दल जी काय आज जी काय मनोगत किंवा कार्यकर्त्यांची जी काय चर्चा मसलत करण्यासाठी आजची मिटिंग आयोजित केलेली आहे. आणि त्या मिटिंगला महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे व बारा बलुतेदार यांचे प्रदेशाध्यक्ष माननीय कल्याणरावजी दळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आजची मिटिंग संपन्न झाली.
महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा वाद मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी चिघळलेला आहे. राजकारणी पक्षाचे जे काही प्रतिनिधी आहेत मोठ्या पदावर, महाराष्ट्रामध्ये दंगलग्रस्त परिस्थिती निर्माण होईल अशी भाषा या राज्यकर्त्यावर त्या ठिकाणी निघते आणि याची साधारणतः जाणीव सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला त्या ठिकाणी आहे. हा वाद राजकारणी सरकारने त्या ठिकाणी लवकर मिटवा ही आमची इच्छा त्या ठिकाणी आहे. परंतु वादाला ठिणगी टाकण्याची भूमिका जी काही राजकीय पक्ष घेतात ती काही माझ्या मते महाराष्ट्राच्या या फुलेशाहू आंबेडकरांच्या भूमीमध्ये योग्य नाही. उद्या जर बंगालसारखी परिस्थिती निर्माण होईल असे स्टेटमेंट त्या ठिकाणी केले जातात. महाराष्ट्रामध्ये तशी परिस्थिती निर्माण झाली तर कुठला समाज चिरडणार आहे आणि त्या समाजाचं संरक्षण सरकार करणार आहे का, हे आम्हाला त्या ठिकाणी सरकारने स्पष्ट करावं. राज्यामध्ये ओबीसीच्या 450 पेक्षा अधिक जाती या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्या 450 जातीचं सरकारनं ऑडिट आमच्यासमोर ठेवावं की ओबीसी समाजातल्या कुठल्या कुठल्या जातींना काय कुठलं सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक आणि राजकीय काय प्रतिनिधित्व मिळालं याचा लेखाजोखा सरकारने आमच्यासमोर त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. आणि सरकारनं यामध्ये सामंजस्याची भूमिका घेऊन हा प्रश्न तडीस लावणं त्या ठिकाणी माझ्या मते महत्त्वाचं आहे. उद्या जर या समाजाच्या संदर्भामध्ये जर दंगली घडवल्या तर गोरगरीब लोक याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात चिरडणार जाणार आहे. छोटे छोटे गावगाड्यामध्ये बारा बलुतेदारांसारखे जे छोटे वर्ग आहेत, ज्याचे 4-4, 5-5 घरं या महाराष्ट्राच्या काना गावगाड्यामध्ये बसलेले, गावामध्ये बसलेले, त्या समाजाचं संरक्षण कोण करणार आहे, त्याची हमी सरकार घेणार आहे का, या बाबतीतलं स्पष्टीकरण सुद्धा सरकारने द्यावं. यासाठी या महाराष्ट्रातला हा तिढा सुटण्यासाठी आणि महाराष्ट्र अबाधित शांततापूर्ण नांदण्यासाठी 20 ऑगस्टपासून आम्ही गाडगे बाबांचं ऋणमोचन जी कर्मभूमी आहे तिथून आम्ही एल्गार यात्रा या महाराष्ट्रामध्ये काढतो आहोत. ती एल्गार यात्रा महाराष्ट्राच्या 32 जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे. 32 जिल्ह्यामधून तिचा समारोप हा शिवाजी पार्कला 22 ते 24 सप्टेंबर दरम्यान त्या ठिकाणी होणार आहे. आणि ती एल्गार यात्रेच्या निमित्तानं ती सभा महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देणारी असेल असा आम्हाला विश्वास त्या ठिकाणी वाटतो.
जशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये मराठा समाज एकवटला आहे, त्यानंतर इकडं एक बाजूला ओबीसी एकवटला आहे, तसं यापुढे जो ओबीसीमध्ये तुम्ही एक घटक आहात, म्हणजे तसं तुमचा समाज आरक्षणासाठी एकवटणार आहे?
महाराष्ट्रामध्ये एक ओबीसी समाजही एकवटला नाही, त्याबद्दल आमचं दुमत नाही. माझं म्हणणं असं आहे की ओबीसीतल्या ज्या 450 जाती आहेत, सरकारनं त्याचं ऑडिट ठेवा ना, की सरकारची जबाबदारी आहे की शिक्षणामध्ये UPSCमध्ये किती मुलं कुठल्या समाजाची गेली, आर्थिक स्तर कोणाचा उंचवलेला आहे, सामाजिक स्तर किती जणांचा उंचवलेला आहे, राजकारणामध्ये किती जातीचे ओबीसीतल्या जातीचं प्रतिनिधित्व आहे, हे सगळा लेखाजोखा सरकारने समोर ठेवावा, तेव्हाच याचं कोडं सुटले. आणि जर सरकारला करायचं असेल तर केंद्र सरकारकडे रोहिणी आयोग, जी रोहिणी आयोग हा राष्ट्रपतीकडे सुपूर्द केलेला आहे. सुरुवातीला केंद्र सरकारने 6 वेळेस त्याला मुदतवाढ त्या आयोगाला त्या ठिकाणी दिली आहे. तो त्या रोहिणी आयोगाची जर अंमलबजावणी देशभर आणि महाराष्ट्रात जर केली तर ओबीसी आणि महाराष्ट्रातला जो ओबीसी विरुद्ध मराठा वाद आहे तो संपुष्टात येईल.
सभेला कोण कोण उपस्थित राहणार आहे शिवाजी पार्कच्या?
शिवाजी पार्कच्या सभेला 12 बलुतेदारांचे प्रतिनिधी, आबुतेदारांचे प्रतिनिधी, भटके विमुक्तांचे प्रतिनिधी आणि आदिवासींचे प्रतिनिधी, सगळ्या उपयुक्त जातीचे संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित राहणार. तसा अर्ज आम्ही शिवाजी पार्कच्या जे कोणी ऑफिसर आहेत त्यांच्याकडे केलेला आहे आणि आम्हाला ते परमिशन देतील. परमिशन नाही दिली तरी आम्ही तिथं आमचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार.